हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेतील एका पक्षाचा अध्यक्ष आणि माजी नगरसेवकाविरोधात तक्रारी येत आहेत. या पदाधिकाऱ्याकडून नगरपालिका कर्मचाऱ्यांना त्रास होत असल्याच्या तक्रारी आहेत. शिवाय शहरातील बांधकाम व्यावसायिकांकडून खंडणी गोळा केल्याचे आरोप आहेत. त्या नगरसेवकावर कडक कारवाई करावी, अन्यथा नगरपालिकेच्या आवारात आत्मदहन करण्याचा इशारा निनावी पत्राद्वारे देण्यात आला. त्यामुळे शुक्रवारी हुपरी नगरपालिकेत मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता, पण प्रत्यक्षात आत्मदहनासाठी कुणीच फिरकलं नाही. हुपरी नगरपालिकेच्या एका माजी नगरसेवक आणि पक्षाचा अध्यक्ष असलेल्या पदाधिकाऱ्याच्या विरोधात 4 दिवसांपूर्वी नगरपालिकेत निनावी पत्र आलं. हा पदाधिकारी शहरातील बांधकाम व्यावसायिकांकडून राजरोसपणे खंडणी मागत असल्याचा आरोप आहे. तसंच नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांकडूनही पैशाची मागणी केली जाते. हा पदाधिकारी सत्ताधारी गटाचा माजी नगरसेवक, माजी सरपंच आणि एका राजकीय पक्षाचा अध्यक्ष असल्यानं तो दररोज नगरपालिकेत येतो. या माजी नगरसेवकाच्या विरोधात आत्मदहन केलं जाईल असा इशारा देणारं पत्र हुपरी नगरपालिकेला मिळालंय. शुक्रवारी 16 ऑगस्टला नगरपालिकेत आत्मदहन करण्याचा इशारा मिळाल्यानं पोलीस आणि नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे जवान सावध झाले. त्यामुळे शुक्रवार सकाळपासून हुपरी नगरपालिकेत मोठा पोलीस बंदोबस्त होता. अक्षरशः संपूर्ण नगरपालिकेला पोलीस आणि शासकीय कर्मचाऱ्यांचा वेढा होता. पण शुक्रवारी सायंकाळपर्यंत आत्मदहन करण्यासाठी कुणीही फिरकलं नाही. त्यामुळे प्रशासनानं सुटकेचा निश्वास टाकला असला तरी निनावी पत्रातून संपूर्ण शासकीय यंत्रणेला वेठीस धरणाऱ्या त्या नागरिकाचा शोध घेऊन त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी होतीये. तसंच ज्या माजी नगरसेवकाबद्दल तक्रार आहे त्याचे कारनामे पोलिसांनी रोखण्याची गरज आहे.